पुढे महत्त्वाची बातमी, चंद्रपूर मनपातल्या शिवसेना युबीटी आणि भाजप युतीवरून मनसेनं घणाघात केला. स्थानिक नेत्यांनी राऊतांना अंधारात ठेवलं असं देशपांडे म्हणतात. तर शिवसेना युबीटी नगरसेवकांना 1-1 कोटी मिळाले आणि मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी हा खळबळजनक दावा केलेला आहे. शिवसेना युबीटीच्या नगरसेवकांवर संदीप देशपांडे यांचा अशा प्रकारे आरोप म्हणता येईल. 1-1 कोटी रुपये त्यांना मिळालेले आहेत आणि चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये आपण बघितलं आयत्या वेळी सगळं गणित कसं फिरलं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नगरसेवकांनी भाजपला पाठिंबा दिला आणि त्यामुळे सगळं गणित फिरलं आणि यावरून मनसेनं आता घणाघात केला आहे.
ते तुम करे तो रासलीला, हम करे तो कॅरेक्टर ढिला, अशा प्रकारची वागणूक बरी नाही संजय राऊतांची. तुम्ही काँग्रेस बरोबर बसायला पाहिजे होता ना, जर तुम्ही Mahavikas Aghadi चा भाग होता. तुम्ही भाजप बरोबर कसे गेले मग तिकडे? म्हणजे तुम्ही कराल ते सगळं चालतं योग्य, बरोबर. दुसऱ्यांनी केलं की मग इथे येऊन राजू पाटील भाजपला विकले गेले आहेत, हे असं झालंय तसं झालंय, अशा प्रकारे योग्य नाही ना बोलणं. मग तुम करे तो रासलीला, हम करे तो कॅरेक्टर ढिला.
आणि तुम्हाला वाटतं कारवाई केली पाहिजे? कारण म्हणजे कल्याण डोंबिवलीमध्ये
नाही नाही, कारवाई करायची नाही करायची हा त्यांच्या पक्षाचा विषय, त्याच्यामध्ये मी पडणार नाही. पण माझी जी माहिती आहे ती जे नगरसेवक गेले, जी मला माझ्या ऑथेंटिक सूत्राकडनं मिळालेली माहिती आहे, प्रत्येक नगरसेवकाला 1-1 कोटी रुपये हे दिले गेलेले आहेत आणि प्लस या बाकीचे ऑफर आहेत. जी माझी चंद्रपूरमध्ये जे उबाठाचे नगरसेवक गेले त्यांना, आणि जो अपक्ष नगरसेवक गेला त्याला 50 लाख रुपये दिले, ही माझी माहिती आहे आणि याच्यावर चौकशी करावी.
Zee 24 Taas.